Jamner शहरात गाडीत गॅस भरताना सिलेंडरचा स्फोट. मारुती कंपनीची ओमनी जळून खाक. चार चाकी गाडीमध्ये अवैधपणे गॅस भरताना अचानक सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना जामनेर शहरातून समोर आली आहे. दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी चार चाकी गाडीमध्ये अवैधपणे गॅस भरताना अचानक सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना जामनेर शहरातून समोर आली आहे. गॅसचा भडका उडाला. यावेळी आजूबाजूला कोणी नसल्याने सुदैवाने जीवितहानी टाळली आहे, परंतु संबंधित चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील काही ठिकाणी घरगुती सिलेंडरमधून रिक्षा व चारचाकी गाड्यांमध्ये गॅस भरण्याचे अवैध प्रकार सुरू आहेत. मागच्या काही महिन्यापूर्वी जळगाव शहरातील इच्छादेवी चौफुल्ली नजीक वाहनात गॅस भरताना झालेल्या स्फोटात अनेकांना जीव गमवावा लागला होता. तरी देखील जिल्ह्यात छुप्या पद्धतीने हा गोरखधंदा सुरूच आहे. अशातच जामनेर शहरात आज चारचाकी गाडीमध्ये गॅस भरत असताना अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. सिलेंडरचा मोठा आवाज झाल्याने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासामध्ये हे गॅस भरण्याचे काम बेकायदेशीररित्या सुरू असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी संबंधित दुकानदार आणि गॅस भरणाऱ्या वाहनधारकावर तत्काळ कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुकानदार आणि वाहनधारक दोघेही अनेक दिवसापासून हा अवैध व्यवसाय करत होते. ही घटना उघडकीस आल्यानंतर जामनेर शहरात सुरू असलेल्या अवैध गॅस भरण्याच्या व्यवसायावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांकडे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
तरी गॅस भरलं, गॅस भरता भरता आम्ही खाली उतरलो. खाली उतरलो तर ते हे झालं, हंडी फटाका झाला, तरी हंडी उडली. मग आम्ही पळालो. मग हंड्या उडताना सगळे आमचे पैसे दिले सगळे तिच्यातच जळाले.
मोबाईल जळाला.
पैसे.
किती किती पैसे होते?
मी जळाले पाहायला गेले ते 16,000 होते.
मग 10,000 रुपये होते आणि 15,000चा मोबाईल होता.
हा,
पोरग्याचे होते 15, हे 5-6 हजार रुपये.
किती वाजता झाले?
काय एक
10 एक वाजायला झाला ते.
आता काय मागणी राहील तुमची?
मग आता एवढा आम्हाला एवढं भरपाई पाहिजे ना आम्हाला.
भरपाई.
या बहीणचे होते 10-12 हजार रुपये, काही कपडे लत्ते ते घरी चालले होते तर.
8-9 जणांचे जीव वाचले तुमचे, काय सांगाल?
8-9 जणांचे जीव वाचले ना, बरं झाला मग की.
नया जन्म झाला ना.
नवा जन्म झाला.
आणि पळालो मग एकदा.
गेलो ना.
ते गॅस भरताना झालं की कसं झालं नेमकं?
नाही, गॅस भरताना नाही, हंडी फुटली गाडी.
नेटकाच गॅस लावला आणि
दुकानातली अंडी फुटली.
गॅसची गाडी आली तर ते मध्ये घेतल्या त्या अंड्या आणि मग त्या मध्ये घेतल्या ना, तर तो एका एकीच धमाका झाला. तर मग आम्ही पळाले, ते गाडी सोडून चले मी इकडे पै धरले आम्ही ना लेकरायला घेऊन, जरा जरा लेकरायला घेऊन पळाले आम्ही.
सकाळी एका शेडमध्ये गाडीमध्ये गॅस भरीत असताना स्फोट झाला. यापूर्वी सुद्धा तो सलीम बेग नावाचा जो आरोपी आहे त्याच्यावर आपण अशाच प्रकारचे गुन्हे दाखल करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आज जो स्फोट झाला त्याच्यात त्याचाच मुलगा थोडासा किरकोळ जखमी झालेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं काम याच्यामध्ये चालू आहे. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे, यापूर्वी सुद्धा आम्ही बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे या संदर्भात अशा. असं जर कोणी अनधिकृतपणे जर गॅस सिलेंडर गाड्यांमध्ये भरताना जर आढळला, त्या मालकावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. गाडी मालकावर कारवाई करण्यात येईल, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्याच्यावर कारवाई करता येईल आणि जो जे भरण्याचं काम करतो त्याला सुद्धा आरोपी करण्यात येईल.
सर, शहरात अजून 4 ते 5 ठिकाणी अवैध पद्धतीने गॅस भरला जातो अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर काही कारवाई करणार आहात का आपण?
बरोबर आहे, यापूर्वी आपण बऱ्याचशा कारवाया केलेल्या आहे आणि पुढे जर आपल्याला जर अशी काही माहिती भेटतीच आहे का असं असं चालू आहे गाड्यांमध्ये बेकायदेशीर कृत्य, त्यावेळी आम्ही महसूल प्रशासन सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. तो कोणी असला तरी कायद्याच्या पुढे त्याला जी कायदेशीर तर वागणूक आहे त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल.
ये फुटी ये गई. त्या टंक्याचे काम खराब आहे. ये गाडी गेली गाडी विजय भाऊ. हा?